शिक्षण मंडळ बनवडी संस्थेच्या जागृती विद्यामंदिर व संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर बनवडी शाळेंचे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील बनवडी येथील शिक्षण मंडळ बनवडी संस्थेच्या जागृती विद्यामंदिर व संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर बनवडी या दोन्ही शाळेंचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन गुरुवार दिनांक आकार डिसेंबर रोजी करण्यात आले. शिक्षण मंडळ बनवडी या संस्थेची माहिती देताना संस्थेचे अध्यक्ष शंकरराव खापे बापू म्हणाले,
शिक्षण मंडळ बनवडी ही संस्था गावातील शिक्षणप्रेमींनी या गावामध्ये सुरू केली आणि त्या संस्थेच्या जागृती विद्यालयाच्या माध्यमातून पंचवीस वर्ष पूर्ण झाली. पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर हे रौप्य महोत्सवी वर्ष आणि या वर्षामध्ये शिक्षकांनी आमच्या संस्थेच्या सर्वांच्या विचारानं माजी विद्यार्थी मेळावा घेण्याचं या ठिकाणी नियोजन केलं. तर म्हणजे दोन हजार सालापूर्वीची परिस्थिती आणि दोन हजारच्या नंतरची परिस्थिती यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. त्या कालावधीमध्ये शिक्षण हे कराडला किंवा उगलेवाडीला जाऊन घ्यावं लागत होतं आणि ती सोय इथं आम्ही सर्व शिक्षणप्रेमींनी गावामध्ये सुरू केली. आपण सर्व भाग्यवान विद्यार्थी या गावातील पार्ले बनवडी परिसरातील आपण सर्वांनी या विद्यालयामध्ये शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन आपण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये आणि आपल्या आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये यशस्वी होत गेला आहात. परंतु पंचवीस वर्षा कालावधीमध्ये आपण या शाळेला विसरू शकत नाही अशी परिस्थिती तुम्ही या कालावधीमध्ये निर्माण केली.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रताप पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कराड, माननीय ॲडव्होकेट प्रसाद ढापरे, ज्येष्ठ वकील कराड, माननीय श्री बाजीराव पाटील, नायब तहसीलदार कराड. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शंकरराव खापे बापू व संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि संचालक मंडळ उपस्थित राहणार असल्याची माहिती माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय सुधाकर चव्हाण यांनी दिली.
रविवारी या रौप्य महोत्सवानिमित्तच युवराज पाटील सर यांचा पालक उद्बोधनाच्या निमित्तानं पालकांसाठीही व्याख्यानाचा कार्यक्रम आहे. म्हणजे गॅदरिंगच्या निमित्तानं विद्यार्थ्यांचं मनोरंजन आहे, माजी विद्यार्थ्यांचं अनेक वर्षानंतरचं शाळेतलं येणं आहे, शाळा माऊलीची हाक त्यांना आहे आणि पालकांसाठीही उद्बोधन आहे. त्या कार्यक्रमालाही बी डी ओ साहेब प्रताप पाटील साहेब प्रमुख पाहुणे आहेत, ॲडव्होकेट ढापरे साहेब आहेत आणि नायब तहसीलदार बाजीराव पाटील आहेत. संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि संचालक मंडळ त्या निमित्तानं उपस्थित आहे. तरी या कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा, पालकांनी उपस्थित राहावं, माझ्या विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं.
या कार्यक्रमात वर्षभरातील झालेल्या विविध स्पर्धा, शालाबाह्य स्पर्धा मध्ये यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान देखील होणार असल्याची माहिती देताना संजीवनी प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक माननीय श्री आनंदा वाकुर्डे म्हणाले,
नमस्कार.
जागृती शिक्षण मंडळ बनवडी, त्याचबरोबर शिक्षण मंडळ बनवडी दोन्हीही संस्थांच्या दोन्ही विद्यालयांचं, संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर आणि जागृती विद्यामंदिर बनवडी संस्था आणि शाळा रौप्य महोत्सवी साजरं करत असताना संस्थेच्या माध्यमातून शाळेमध्ये अनेक उपक्रमांचं आयोजन केलं. त्यातलाच एक भाग म्हणून वार्षिक स्नेहसंमेलन, त्याचबरोबर माजी विद्यार्थ्यांचा पुनर्भेट, बालमित्र पुनर्भेट मेळावा संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं दिनांक तेरा तारखेला आयोजित करतोय. खरं तर या प्रांगणामध्ये तुमचं बालपण गेलं आणि या बालपणातूनच आपण मोठे होत गेलो आणि हे मोठे होत असताना जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न शाळेच्या माध्यमातून केला जातोय. ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या मैदानावर आपण खेळलो, त्या ठिकाणी येण्याची पुन्हा एकदा संधी आपल्याला प्राप्त होते. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं अशी आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आपला सर्व विद्यार्थ्यांना विनंती तर आहे.
तसेच शाळेच्या स्थापनेपासून दोन हजार एकोणीस अखेरच्या पहिल्या सतरा बॅचेसच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अर्थात बालमित्र पुनर्भेट मेळावा शनिवार दिनांक डिसेंबर तेरा रोजी सकाळी आयोजित केला असून या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे Yashwantrao Chavan college of science कराडचे माजी प्राचार्य माननीय श्री जी व्ही कुलकर्णी असणार आहेत. यावेळी बोलताना शाळेच्या सौ कदम मॅडम यांनी सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन केले. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
नमस्कार, मी सौ कदम मॅडम, जागृती विद्यामंदिर बनवडी या विद्यालयामध्ये शनिवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी माजी विद्यार्थी यांचा बालमित्र पुनर्भेट स्नेह मेळावा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. विद्यालयाची पहिली एस एस सी बॅच दोन हजार तीन साली ते दोन हजार एकोणीस साल या एकूण सतरा बॅचेसचा हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून आपल्या जुन्या आठवणी पुन्हा जागृत करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपले मैत्रीचे बंध हे अधिक दृढ होतील, तसेच जुन्या नवे नवीन जे आपण व्यवसाय करतो तेही एकमेकांना समजतील. यामुळे या पुनर् बालमित्र स्नेह मेळाव्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे. पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना या गेट टुगेदरसाठी उपस्थित राहावे असे आवाहन करते. धन्यवाद.